चला, आज गुरांची स्वारी ते म्हणजे कसं काय, तर मी तर केव्हा शिकायची म्हणून आईला म्हणलं आज तुम्ही स्वयंपाक करा, मी आज सगळं गुरांचं आवरणार आहे. गुरांना खायला गोळी, परत गुरांचं हे केलं, कुटी टाकली तिकडं, परत आपल्याला बाजरी टाकायला तिथलं आवरलं सगळं. झालं टाकून. हे हो का तिकडं घाण एक ही निघलं पार, काय म्हणतात त्याला, बैलगाडी. एक बैलगाडी घाण निघली, ती आपण मी काढली. आणि आई काय करते ती पण बघू, तर तुम्हाला स्वच्छ काय केलं ती पण दाखवते. तेव्हा तिथलं स्वच्छ केलं घाण तुम्हाला दुपारच्या व्हिडिओत मी दावलं होतं, त्यात आम्ही सगळं क्लीन केलं. आणि आता आईच्या भाकरी बघू आपण कसं केलं ते. पाठी किती आधी चल, डोकं विचारलं, पाणी पाजलं गुरांना, आणि तशीच आवरत आवरत बारक्या वासराला पाणी पाजलं. दोन बारल्या. आईला टेन्शन आलं. आई म्हणले आता हिनं काय केलं, छोटं जन्मलेलं वासरू आहे, त्याला काय पाणी 1.5 महिने पाजत नाही तर का हो?
हम्म.
हम्म? इकडे आणलाय आपलं मस्त असं गरा. गऱ्याचे लाडू करायचे तर आम्हाला, पण टाइम आहे एक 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 आवरायचं. भाजी कशाची करायची आता? वांग.
वांग.
चला वांगी चिराय घेते मी, एकच मिनिट. चला हो का, छान अशी आज वांग्याची भाजी मस्तपैकी आणि ज्वारीच्या भाकरी. आज काय भात वगैरे नाही. सकाळी बनवली होती घेवड्याची शेंग भाकरी, आता वांग्याची भाजी. आणि उद्या हाय हरतालिकेचा उपास. हरतालिकेचा उपास म्हणजे काय वाय?
असतो ते महादेव पूजावा लागतो.
महादेव ती वारुळ वारुळ आणि पाटाव बनवते ती वे.
वाळू. वाळू.
वाळू वाळू वारुळ पाटा असा वारुळ बनवतात बघा.
हम्म. हम्म. वाळू नाही, महादेवाची पिंड काढते.
<laughs> आपल्याला काय माहित नाही. गेल्या वर्षी केलता आपण है ना?
हा.
मी इथेच होती का? मी तिकडे होती.
आली होती तू त्याच्या आधी 2 दिवस.
आली होती का? म्हणजे शुभ्रा जन्मली होती तेव्हा मी तिकडे डिलिव्हरीच्या टायमाला गेलती, नंतर ना आलती तेव्हा केलता आम्ही. कसं दरवर्षी करतो पण एवढं काय माझ्या लक्षात नाही राहत, काय करतात नेमकं ही नाही माहिती. पाटाव काहीतरी करतात ही माहिती आहे, पण त्याच्यावर छान असं पिंड काढायची असती, ती पिंड पुजायची असती, उपवास धरायचा असतो हरतालिकेचा.
परत न पाच फळं लागतात, काय असेल ती. सफरचंद आहे आपल्यात.
आहे ना?
हा.
पेरू आहे तर दारा, सीताफळ आहे.
सीताफळ हाय, पेरू हाय, तर सफरचंद हाय, अजून दोन. डाळिंब चालतं.
मकाचं कणीस लागतं.
मकाचं कणीस, असं काय काय लागतं. तर येईल तुम्हाला व्हिडिओ उद्या, तो ती पण पुजलेला दाखवलेलं. आणि मस्त अशी वांग्याची भाजी आणि भाकरी खायला तुम्ही सगळेजण या. तर तुम्ही म्हणता ना आज ड्युटी बदलली आहे, तर मला करू वाटलं म्हणून मी आईला म्हणलं आज मी गुरांचं करते, आहे का नाही हो?
हा.
आणि आई म्हणलं मग आता तू गुरांचं करते म्हणल्यावर मी चार पाच भाकरी टाकून घेते. मस्त असं वांग करायचं आणि जेवण करायचं, मिळून मिसळून राहायचं, चांगलं खायचं प्यायचं. ही मला कोणी शिकवलंय माहितीये का? आईने शिकवलंय. होय.
हा.
<laughs> काय उद्या खायचं नाही सोडायचं, पोटभर पोटाला खायचं आणि काम करायचं राहायचं सारखं, म्हणजे करमून पण जातं आणि टेन्शन वगैरे असं काही येत नाही. हे आमच्या आईची शिकवण आहे, इथल्याच आईची शिकवण आहे, तिकडल्या आईची नाही. तर असू द्या, चला. आणि फायनली मी.